नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज वातावरणात थोडा चेंज झालेला आहे. संपूर्णतः मध्य महाराष्ट्रातून पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. साधारणतः आता सध्याला जरी पावसाचा जोग पूर्वेकडच्या साईडला असला, महाराष्ट्र सोडून पूर्व पट्टा, दक्षिण उत्तर, तरी नंतरनं तो पट्टा मध्य महाराष्ट्रापर्यंत पोहोचून मध्य महाराष्ट्राच्या आसपास पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. आणि इकडे पश्चिमी आवर्तन एक येत आहे पाकिस्तानातून, त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये पाऊस पडण्याची शक्यता पण वाढत चाललेली आहे. साधारणतः हवेची दिशा आग्नेय कोपरा ते वायव्य कोपरा, दक्षिणेकडून उत्तरेकडे असे वायू साईडला वाऱ्याचा जो काय वारे वाहत आहेत आणि तेच पुढे जाऊन सांगली, हुबळी, परत पुणे, सातारा ह्या ज्या द्रोणीय स्थिती निर्माण होईल त्या साईडला पाऊस पडण्याची शक्यता बनत चालली आहे. साधारणतः सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, नांदेड या परिसरात जास्ती करून कमी दाबाचे क्षेत्र पावसाची शक्यता अधिक तीव्र होताना दिसते. इकडे हैदराबादच्या साईडला सुद्धा पावसाची शक्यता बनणार आहे. आणि तापमान विचार करायला गेला तर आज वाऱ्यांचा वेग चांगला असल्यामुळे तापमान थोडंसं कमी वाटतं, पण स्तब्धता वाढली किंवा अवकाडा पण वाऱ्या थांबला गेला, जिथं वारं थांबतं आहे, कमी दाबाचं क्षेत्र आहे तिथं मात्र तापमान जास्त होणार आहे. एकंदरीत काय आज कुठे पाऊस पडेल तिथे विजेच्या कडकडाटासह जोरदार वादळी पाऊस पडणार आहे. पावसाचा वाऱ्यांचा वेगसुद्धा अधिक असणार आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. साधारणतः इकडे कर्नाटक भागात बघितलं तर आतनी, कुडची, रायबाग, रबक्के, बन्नटी, मुधोळ ह्या भागातून पावसाळा सुरुवात आहे. आणि इकडे सांगली, तासगाव, खोची, जत ह्यो मधला परिसर, ह्या परिसरातसुद्धा पाऊस चांगला पडणार आहे. साधारण अथणी तालुका, मिरज तालुका आज पाऊस पडणार आहे. विटा, सांगोला, मायणी ह्यातला पट्टासुद्धा पाऊस आज अपेक्षित आहे. आणि बरेच भागातून सांगोला, सांगोल्याच्या पुढचा भाग बरेच भागातून आज पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. अकलूज, वडूज, मायणी ह्या परिसरात बऱ्यापैकी म्हणजे मध्यम स्वरूपाचा, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. स्थानिक बळ वाढलं तर चांगला पाऊस पण पडण्याची शक्यता वाटत आहे. सांगोला साईडला चांगला पाऊस दिसून येतो आहे. सांगोल्याच्या आसपास इकडे आतनी कुडची, रपई, पन्नट्टी या साईडला बऱ्यापैकी चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. आतनीच्या आग्नेय साईडला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे नागज, जत फाटा, जत आणि नागज आणि घेरटी ह्या भागात चांगला मध्यम ते चांगला जोरदार पाऊस अपेक्षित आहे. पेठ, लातूर, उदगीर, बिदर ही जे परिसर आहे त्या परिसरात चांगला पाऊस आहे. कलबुर्गी याही भागात चांगला पाऊस आहे. परत बऱ्याच ठिकाणी आज कर्नाटक महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता बनत चाललेली दिसून येते. रायपूर, कर्नूल या भागात चांगला आहे. बऱ्याच रायचूर वगैरे परिसर आहे त्याही परिसरात बऱ्यापैकी चांगला पाऊस. हैदराबादच्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस असणार आहे. आणि पुढे जाऊन पाहायला गेलं तर विजापूर, रक्पाई, वनटी आणि जत परिसरात बऱ्यापैकी चांगला दिसत आहे परिसर पाऊस. म्हणजे मिरज तालुका पण त्यामध्ये चांगला पावसाने व्यापेल असं दिसत आहे चिन्ह आजचं. आणि हुबळीच्या ह्याच्यात हलकासा स्थानिक वातावरण बनेल. आणि इकडे चिकमंगळूर, पत्तूर, मंगलोर आणि कुंडापूर वगैरे जे हा परिसर आहे कर्नाटकच्या खाली केरळ साईडला तिथंही पाऊस चांगला बऱ्यापैकी आहे. केरळ भागात तर मुसळधार पाऊस आहे. कोइंबतूर, त्रिशूर ह्या भागात सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. आणि खाली एकदम दक्षिण टोकाला पण बऱ्यापैकी मुसळधार पाऊस यामध्ये दाखवत आहे. एकंदरीत पाहता सर्वच ठिकाणी मदुराई वगैरे आहे खाली दक्षिण टोक सर्वच ठिकाणी बऱ्यापैकी हलक्या मध्यम पावसाचा वेग म्हणजे जाणवतो आहे. धुळेला पण मालेगाव या परिसरातसुद्धा हलकासा पावसाची शक्यता आहे. आणि अमळनेरचे शिरपूर हा जो पट्टा दक्षिण उत्तर ह्या पट्ट्यातसुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसून येत आहे. नंदुरबार, जळगावचा उत्तर भाग, खंडोबा परिसर, बडवानी, मालेगाव परिसरात चांगला पाऊस आहे. जळगाव परिसरात बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसून येतो आहे आज. तिकडं पश्चिमी आवर्तामुळं दक्षिण जम्मू आणि काश्मीरमध्ये वरच्या टोकाला बऱ्यापैकी पावसाला सुरुवात होईल आज. आज साधारणतः पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर 24, 25, 20, 23 पाऊस कुठे कुठे पडेल तर तापमान थंड आहे. आणि इकडे सोलापूर भागात, सांगली सोलापूर भागातसुद्धा बऱ्यापैकी तापमान रात्री राहणारा उकाडा राहणार आहे. आणि पहाटेचा भाग पहाटेपासून पाऊस आहे, पाऊस पहाटेपर्यंत आहे. कलबुर्गी, रायचूर, कर्नूल, हैदराबाद ह्या साईडला पाऊस 4च्या सुमारास चालूच आहे पहाटे. इकडे लातूर, नांदेड, पुसाड, आदिलाबाद, चंद्रपूरला, गडचिरोलीला ह्या भागात सुद्धा पाऊस पहाटेपर्यंत चालू असणार आहे. हावेरी, शिमोगा, दावणगिरी, सिंध हे जे परिसर आहे, सगरा वगैरे परिसर, ह्याही भागात पाऊस चांगला राहणार आहे. तिथून पुढे शृंगेरी, चिकमगलूर वगैरे ह्या कर्नाटकच्या साईडला त्याच्याही खाली पावसाचा रिपरिप चांगला पाऊस अपेक्षित आहे, तो राहणारच आहे. वाशिम, पुसाड, यवतमाळ ह्या भागात, अकोला परिसरात सुद्धा चांगला पाऊस राहणार ह्याही भागात, पुसाड, यवतमाळ भागात. आणि दुपारनंतर पावसाला उघडे पडेल अशी चिन्ह दिसत आहेत. धन्यवाद.